नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव. बघा, जर तसं पाहिलं आज 4 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर पर्यंत पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या कशा असणार आहे. महाराष्ट्रातून मान्सून साधारणपणे 14 ऑक्टोबर हे उत्तर महाराष्ट्र, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या भागातून मान्सून रिटर्न होईल तो. आणि सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, त्यानंतर नांदेड आणि विदर्भाच्या भागातून मान्सून हा 15 ते 17 ऑक्टोबरच्या दरम्यान पूर्ण महाराष्ट्रातून मान्सून हा रिटर्न होणार त्या ठिकाणी आहे. आता काय होतंय की महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर ह्या भागामध्ये दुपारनंतर स्थानिक तापमान त्या ठिकाणी तयार होतंय, कारण अरबी समुद्रात शक्ती नावाचं एक चक्रीवादळ त्या ठिकाणी फिरतंय, ते मागच्या बाजूला येऊन गुजरातमध्ये जात आहे. त्याच्या प्रभावामुळे साधारणपणे दुपारनंतर 8 ते 9 तारखेपर्यंत ठिकठिकाणच्या भागामध्ये पाऊस त्या ठिकाणी होणार आहे, परंतु त्याची इंटेन्सिटी फारशी त्या ठिकाणी नसणार आहे. त्यानंतर मात्र 10-12 तारखेनंतर जे कांदा लागवड झाली आहे त्या कांदा लागवडीला तुम्ही त्या ठिकाणी बेसल डोस टाकू शकता. त्याच्यामध्ये मग महाधन 24-24 येतं किंवा 12-32-16 वेगवेगळ्या ग्रेड्स येतात महाधनच्या, तर त्या ग्रेड्स तुम्ही टाकून त्या ठिकाणी पिकांना पाणी देऊन कांद्याला पाणी त्या ठिकाणी चालू करू शकता. हा एक भाग झाला. त्यानंतर राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये 9 तारखेनंतर दव आणि धुके आणि you index हा एक्स्ट्रीम लेवलला 11च्या आसपास एक्स्ट्रीम लेवलला तो जाणार आणि दव आणि धुक्याचा प्रभाव हा 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबरच्या दरम्यान जास्त दिसणार आहे आपल्याकडे आणि 20 ऑक्टोबर पर्यंत देखील दव धुके पडणार आहे त्या ठिकाणी. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे जे काही आपले पिकं आहे, भाजीपाला वर्गीय पिकं हे असतील त्या काळात सर्वांना चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक त्या ठिकाणी देऊन घ्या, कारण मान्सूनच्या शेवटचाच फेज हा आपल्याकडे चालू आहे. आणि त्यानंतर मात्र 14 ऑक्टोबर नंतर किंवा 17 ऑक्टोबर नंतर देखील दक्षिण महाराष्ट्रातील बऱ्याच भागातून मान्सून हा त्या ठिकाणी रिटर्न झालेला दिसेल. परंतु आता हा मान्सून गेल्यानंतर पोस्ट मान्सून पिरियड देखील असतो, त्या काळात एखादं लो प्रेशर तयार झालं तर हा पाऊस त्या ठिकाणी आपल्याकडे येत असतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि शेतकऱ्यांनी तसं कामाचं त्या ठिकाणी नियोजन करा. धन्यवाद.